आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत उडपी हॉटेल स्टाईल मसाले डोसे. डोसे असंच म्हणतात कर्नाटकात, डोसा वगैरे काही म्हणत नाहीत, पण ते कसं बनवतात आणि ते एकदम खुसखुशीत कुरकुरीत खूप छान चिवट न करता कसं करायचं, अगदी सोपी रेसिपी आपण बघणार आहोत. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला यामध्ये नक्की कळेल की सिक्रेट इन्ग्रेडियंट काय आहे, त्यामुळे आपले डोसे छान कुरकुरीत खुसखुशीत बनतात. आणि तुम्ही जर पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस केला तर माझे येणारे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पहिल्यांदा बघायला मिळतील. खूप छान झालं असेल, तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुमच्या एक लाईक करण्यामुळे हा व्हिडिओ खूप साऱ्या लोकांपर्यंत पोचेल आणि खूप मैत्रिणींनासुद्धा हा व्हिडिओ बघायला मिळेल आणि मलासुद्धा प्रोत्साहन मिळेल. आणि यासाठी काही खर्च नाही, फ्रीमध्येच ही सोय असल्यामुळे नक्की एक लाईक करून तुम्ही प्रोत्साहित कराल अशी विनंती. आणि ह्याच व्हिडिओतच चटणी आणि भाजी कशी बनवतात ते सुद्धा मी दाखवून देणार आहे. आणि या डोसेवर घालणारे चटणी पुडी ते कसं बनवायचं आहे त्याचीसुद्धा रेसिपी मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही तपासू शकता आणि नक्की करून बघा, खूप छान रेसिपी आहे. आणि आता यासाठी मी इथं घेणार आहे 4 वाट्या तांदूळ, 1 वाटी उडीद डाळ, पाव वाटी हरभरा डाळ, 1 वाटी पोहे आणि 2 चमचे मेथीदाणे. हे तर झालं आपलं नेहमीचं साहित्य. पण खुसखुशीत करण्यासाठी काय करावं लागतं हे आपण नंतर डोसे करायच्या वेळी नक्की सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. आता हे सर्व साहित्य एकत्र करून घेऊन आपण व्यवस्थित 3-4 वेळा धुवून घेणार आहोत, म्हणजे स्वच्छ त्यातला कचरा वगैरे काय असेल, घाण असेल धान्यांवरची तर ते सगळं नक्की निघून जाईल आणि खूप छान भिजत घालूया आणि वरून पोहे नंतर घालायचे. आता आपण 7-8 तासांसाठी असं झाकून ठेवून देऊया. नंतर मी हे मिक्सरमधून नेहमीप्रमाणे बारीक वाटून घेतलेली आहे अशा पद्धतीने. आता रात्रभर भिजत ठेवल्यामुळे आता सकाळी उठून बघितलं तर हे पीठ मस्तपैकी छान असं फुलवून आलेलं आहे.
आता आपण ह्याला नेहमीप्रमाणे हलवून एकजीव करून घेऊयात. म्हणजे पूर्ण ते सगळं फुलून आलेलं खाली जाईस तोपर्यंत आपण जरा ह्याला हलवणार आहोत. आपले डोसे नेहमी काय होतात, असे छान फुललेलं असते इथंपर्यंत आपल्याला माहिती आहे. इथून पुढे आपण डायरेक्ट डोसे करायला गेलो की डोसे तव्यावर एकतर चिकटतात, नाहीतर एकदा चिवट तरी होतात. असं होऊ नये म्हणूनच आपण यामध्ये सिक्रेट इन्ग्रेडियंट्स म्हटले ना, ते आता ॲड करणार आहोत. यासाठी मी इथे रवा घेतलेली आहे. एवढ्या पिठासाठी मला अर्धी वाटी रवा लागेल. अर्धी वाटी रवा आणि पाव वाटी तांदळाचं पीठ एवढं घातलं की आपले डोसे खूप छान खुसखुशीत आणि तव्याला न चिकटता नेहमीप्रमाणे व्यवस्थित होतात. यामध्ये एक चमचाभर साखर आणि चवीपुरतं मीठ हे सर्व घालून एकत्र हलवून एकीकडे एक अर्धा तासासाठी ह्याला रेस्ट करायला ठेवून देऊयात. म्हणजे हे एकदम व्यवस्थित भिजून परत एकदा आपल्याला डोसा करण्यासाठी पीठ तयार होईल. यानंतर आपण भाजी करून घेऊयात. भाजी करण्यासाठी मला जे जे साहित्य लागते ते मी इथं ठेवून घेतलेले आहे. आधी मी कढई तापत ठेवले, त्यामध्ये तेल घालून घेते. आधी फोडणी बनवून घेऊयात. त्यासाठी मोहरी घातले. मोहरी तडतडली की एक चमचा उडीद डाळ, एक चमचा हरभरा डाळ, हे डाळी कर्नाटकाच्या भाज्यांमध्ये विशिष्ट बघायला तुम्हाला मिळते. इकडे कोणी असं घालत नाही, पण एकदा घालून बघा, खूप छान चव येते. आता ह्यामध्ये आपण कढीपत्ता घालून घेणार, हिरव्या मिरच्या घालून घेणार. असंच आपण नेहमीप्रमाणे थोड्या आल्या, एक अर्धा इंच आल्याचा तुकडा, हे सगळं चांगलं परतून घेऊयात. आता आपण कढीपत्ता घालणार आहोत. कढीपत्ता शेवटला घातला ना की एकदम छान कलर राहतोय तसाच तसा, नाही तर एकदम फोडणीत करपण्याची शक्यता असते ना, म्हणून. आता आपण कांदा जरासा सोनेरी कलर येईस तोपर्यंत भाजून घेणार आहोत, नाहीतर एकदम कच्चा राहिला तर भाजीमध्ये खाताना चांगलं नाही लागत, म्हणून आपण चांगलं शिजवून घेऊयात. ह्यामध्ये थोडं मी अर्धी वाटी ओलं खोबरं घालून घेतले. ओलं खोबरं पण ह्यामध्येच घालून परतून घेतल्याने भाजी जास्त वेळ टिकते.
आता थंडीच्या दिवसात तरी भाजी काही होत नाही, पण फोडणीमध्ये घालून आपण खोबरं परतून घेतल्याने भाजी छान लागते आणि वरून हळद घातले. आता ही झाली भाजीसाठीची फोडणी तयार. यामध्ये आता बटाटे उकडलेले मी बारीक करून ठेवले होते, ते सगळं घालून त्यामध्ये वरून चवीनुसार मीठ घालून एकसारखं ढवळून घेऊ. म्हणजे आता आपली डोशासाठीची भाजी तयार झाली. कोथिंबीर मात्र वरून घालायला लागते. कोथिंबीर फोडणीत किंवा आधी घातलं ना तर त्याचा कलर पण चांगला दिसत नाही आणि त्याचा स्वादही लागत नाही आणि त्याची पौष्टिकता पण संपते. त्यामुळे कधी पण कोथिंबीर कुठल्याही पदार्थात आपण वापरताना वरूनच घालावी. आता आपण चटणीची तयारी करून घेऊयात. आता कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातले आणि आपल्याला हव्या तेवढ्या चवीनुसार तिखटाप्रमाणे मिरच्या घालून यामध्ये परतून घेऊयात. ह्या मिरच्या जरा सपक असल्यामुळे मी जास्त घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे कशा मिरच्या असतील त्या अंदाजाने तुम्हीसुद्धा करून घ्या. त्यानंतर ह्याच कढईमध्ये मी फोडणीची तयारी करते, कारण चटणीला वरून आपण फोडणी दिलो तर चटणी खमंग होईल म्हणून. तर आता यामध्ये मोहरी, हिंग, आणखी 4 दाणे उडीद डाळ आणि कढीपत्ता घालून फोडणी तयार करून ठेवलेली आहे. त्यानंतर आपण चटणी तयारी कशी करायची ते बघूयात. आता मी एक नारळाचं खोबरं घेतलेले आहे आणि ते आता मिक्सरच्या भांड्यात ते मी काढून घेणार आहे आणि त्यामध्ये आपल्याला आणखीन काय काय घालावं लागतं ते बघू. हिरवी मिरची, एक अर्धी वाटी फुटाणा डाळ, पाव वाटी शेंगदाणे आणि जरासं चिंच चवीपुरतं आणि ते खमंगपणासाठी कोथिंबीर, वरून मीठ आणि चटणीच्या गरजेनुसार एक अर्धी वाटी किंवा वाटीभर पाणी घालून चटणी मिक्सरवर फिरवून घेऊयात. आता झाली आपली चटणी तयार. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून हलवून स्वच्छ करून घेऊन चटणीमध्ये मिक्स करून घेतल्याने चटणी सरसरीत छान होती. त्यानंतर आता वरून आपण फोडणी दिली तर आता आपली चटणी तयार. आपण आता डोसाकडे वळूयात. आता डोसासाठी तवा तापत ठेवलेला आहे, त्यावर जरासं एक चमचाभर आधी तेल घालून घेतलं, मग पाणी शिंपडून घेतलं, म्हणजे त्याचा चिवटपणा गेला, म्हणजे डोसा एकदम तयार. डोसा घालायला तवा आपला तयार झाला. त्यानंतर यामध्ये डोसा आपण नेहमीप्रमाणे पसरवून घेऊयात. त्यानंतर वरती जरा Chatni podi घालायची. तवा मंद आचेवरच आधी तापून घेतल्यानंतर बारीक करायचा गॅस, म्हणजे मंद आचेवरच आपण आता डोसा करून घेणार आहोत. तर डोसा होत आल्यावर यावर भाजी घालू आणखीन. आता बघा किती छान लगेच निघाली ना तव्यावरून. आता आपली भाजी, चटणी, डोसा सगळं टेस्ट करायला तयार. अशा पद्धतीनं तुम्हीसुद्धा एकदा करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.